नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर सध्या जी कथा ऐकत आहात त्या कथेचं नाव आहे कामवाली राधा मावशी. मित्रांनो, सदरील कथेचे या अगोदर आपण आपल्या चॅनलवर दोन भाग ऐकलेले आहेत. आज मी तुमच्यासमोर सदरील कथेचा तिसरा भाग सादर करत आहे. मित्रांनो, तुम्हाला मी अशी विनंती करतो की या अगोदरचे भाग जर तुम्ही ऐकलेले नसतील तर कृपया चॅनलच्या पेजवरती जाऊन या अगोदरचे दोन्ही भाग तुम्हाला ऐकायचे आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला अगोदर काय घडलं, ही राधा कोण, माझ्या घरी कशी आली, या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळायला तुम्हाला थोडंसं सोपं पडेल. चला तर तुमचा आता जास्त वेळ न घालवता तुम्ही या अगोदरच्या दोन्ही कथा ऐकलेल्या आहेत असं समजून कथेच्या तिसऱ्या भागाला मी आता थेट सुरुवात करत आहे. तर मित्रांनो, असं घडलं की मी राधाला खूपच आग्रह केला की मला आज काहीतरी दे, वरून वरून तर मला करू दे, माझ्या नागोबाला थोडंसं शांत कर, तो खूपच हापापलाय ग, तू मला खूप आवडली आहेस, असं मी तिला विनवू लागलो. आता माझा हट्ट जो होता तो थोडासा जास्तच होत होता. मला पण समजत होतं मी जो हट्ट करत आहे तो हट्ट थोडासा वेगळा आहे, परंतु काही पर्याय पण नव्हता. मला राधा एवढी आवडली होती की कधी एकदा तिला घुसळून काढावं असं मला होऊन गेलं होतं. तिचं ते भरलेलं शरीर बघून माझं मन माझ्या स्वतःच्या ताब्यात राहतच नव्हतं. काही जरी केलं आणि किती जरी केलं तर शेवटी राधाला आज ना उद्या तर मी माझ्या खाली घेणारच होतो. परंतु कल करे सो आज कर या म्हणीप्रमाणे प्रत्येक गोष्ट करण्यासाठी मी नेहमी उतावळा असायचो. परंतु अशा गोष्टीमध्ये मात्र आतापर्यंत मी एवढी कधी अशी गडबड घाई केलीच नव्हती. आजची पहिली वेळ अशी होती की मला दमच पडत नव्हता. आता काय राधा काय कुठं पळून जाणारपैकी नव्हती. माझ्या घरी ती काम शोधायला आली, तिला आईनं कामाला लावलं, तिला पण आईचा स्वभाव आवडला आणि आईला पण तिचा स्वभाव आवडला. आता सगळं काही अगदी व्यवस्थित झालं होतं आमच्या मनाप्रमाणे. राधा मला आवडली आणि मी सुद्धा राधाला आवडलो होतो. आमची कामवाली म्हणून तिला आईनं चॉईस केली. माझ्या पप्पांना पण तिचा स्वभाव खूप छान वाटला आणि ज्या दिवशी ती कामाला आली तोच आजचा पहिला दिवस होता. आणि आजच्या पहिल्याच दिवशी मी तिचा श्री गणेशा करावा असा मी मुहूर्तमेढ रोवली होती. तिचा श्री गणेशा कधी एकदा करू आणि कधी एकदा तिला माझ्या अंगाखाली घेऊ असं मला होऊन गेलं होतं. मी थोडंसं स्वतःवर कंट्रोल करायचा प्रयत्न करत होतो, परंतु ही गोष्ट मात्र माझ्याच्यानं शक्य होत नव्हती. मला दमच धरवत नसल्यामुळे आता जे होईल ते होऊ द्या, जाऊ द्या, चला दिली तर ठीकच आहे आणि नाही दिली तरी पण ठीकच आहे, हे कुठे जाणार आहे आपल्याशिवाय, असा विचार करून मी तिला थोडंसं त्या दिवशी ढील द्यायचं ठरवलं. मी तिला म्हणालो, तू जर मला सगळं काही देणार नसलीस ना तर वरून वरून तर दे ना, थोडं बहुत तर करू दे, माझ्या नागोबाला तुझ्या त्या बिळाचं दर्शन तरी होऊ दे, आणि तुझ्याजवळ बीळ आहे आणि माझ्याजवळ नागोबा, त्या दोघांचं काम त्या दोघांना करू दे ना.
नको म्हणणारी तू तर कोण आहेस आणि मी तरी कोण आहे? आपल्या दोघांच्या हातात काहीच नाही ग. जे काही आहे ते तुझं बीड आणि माझं नागोबा, हे दोघेजण ठरवतील ना. ते दोघेजण सक्षम आहेत ठरवण्यासाठी. माझ्या बोलण्यावर ती इम्प्रेस होत होती. तसं जर बघितलं तर माझं बोलणं तसंच असायचं. आपल्या जवळ एखादी व्यक्ती आली की ती आपल्या ताब्यातच राहायला पाहिजे. आपल्या बोलण्याची ती अगदी कायल झाली पाहिजे. आपल्या बोलण्यामध्ये ती इम्प्रेस होणार म्हणजे होणारच. मग आपल्या बोलण्यामध्ये थोडी कॉमेडी मिसळायची, थोडीशी इकडची तिकडची वाक्य मिसळायची, आपली वाक्यरचना स्वतःची, आणि आपण कधी कुठली गोष्ट कॉपी केली नाही. त्याचप्रमाणे ही सुद्धा गोष्ट. आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत म्हणायचं की माझं कुठं काही नाहीच, ही माझी प्रवृत्ती. मित्रांनो, आता मी जसं राधाला सांगितलं, याच्या अगोदर मी हा डेमो कधी बघितलाच नाही. प्रॅक्टिकल माझ्याच्यानं कधी कुठे केलोच नाही मी. मग राधाला पण माझं बोलणं पटलं असावं. मी एकदम नवीनच खेळाडू आहे, त्याच्यामुळं चटकन तर मला उरकता येणारच नाही, हे पण तिच्या मनामध्ये तिनं हेरलं होतं. जर एखादा पट्टीचा खेळाडू असता तर त्यानं चटचट कार्यक्रम करून जिकडे तिकडे बाजूला झाला असता. परंतु मी एकदम नवाडा असल्यामुळे मला आता तिनं ती ती संधी द्यावी की नाही हे ठरवाय ठरवण्यासाठी तिला खूप वेळ लागत होता. काय करावं, हो म्हणावं की नाही म्हणावं, अशा द्विधा मनस्थितीमध्ये ती अडकली होती. काही वेळ गेला. मी तिला विचारलो, काय झालं? ती मला म्हणाली, आता काय करू आणि काय सांगू, मला काही सुचत नाही. मग शेवटी मी म्हणालो, बरं ठीक आहे, आज नाही म्हणतेस ना, नाही तर नाही, परंतु उद्या येताना मात्र सगळं काही चकाचक करून यायचं. तिनं माझा हात पकडला आणि तिच्या त्या भागावर ठेवला आणि मला म्हणाली, बघा मी सगळं काही क्लीन ठेवते. अगोदरपासूनच मला स्वच्छतेमध्ये स्वच्छतेमध्ये खूपच भरोसा आहे आणि मला सगळ्या गोष्टी स्वच्छ लागतात. उगा कसं तरी येड्या गबाळ्याप्रमाणे राहायचं माझ्या आईवडिलांनी मला शिकवलंच नाही आणि मला पण सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं नीटनेटक्या आणि टापटीप हव्या असतात. जसं तिचं बोलणं मी ऐकत होतो, तिच्या तोंडातून जणू की मोतीच खाली पडत होते. तिचे एक एक वाक्य मी माझ्या मनापासून ऐकत होतो आणि तिचं ते सगळं बोलणं मी माझ्या स्टोरेजमध्ये साठवत होतो. तिचं ते किती गोड मधुर बोलणं होतं, मला खूप आवडायला लागली होती. मी तिला चटकन माझ्या मिठीत घेतलं आणि दोन चार चुंबनं तिच्या तोंडावर अंकित करून दिली. जसं मी चटकन दोन तीन चुंबनं तिच्या तोंडावर अंकित केली तशी ती मला म्हणाली, इश्श, हे काय करताय, जरा दम तरी धरा ना. मी देते म्हणले, परंतु मला थोडं तयार तर होऊ द्या. हे घर नवीन असल्यामुळं मला सगळं काही थोडंसं वेगळं वेगळं वाटतंय. मग मी म्हणालो, ज्या घरी तू अगोदर काम करत होतीस तिथं पण कोणाला दिलीस का? तिनं तिचा पारा चटकन चढला. ती लगेच जोशमध्ये आली आणि मला म्हणाली, काय समजलं काय मला? मी काही वेशावेशा वाटली की काय? हं? कोणी पण यायचं आणि टिकली मारून जायचं. ज्या घरी कामाला जाते तिथं सगळ्याला द्यायलाच पाहिजे, असं आहे का?
मी काय सगळ्यांना महाप्रसाद वाटते असं वाटते की काय? तुम्हाला काय हात लावू दिला, तुमच्या जवळ काय आले, तुम्हाला मिठीत काय घेऊ दिलं, तुम्ही तर मला पूर्णपणे कॅरेक्टरलेसच करून टाकलीत. छे, एखाद्या स्त्रीनं एखाद्या पुरुषासोबत मनमोकळेपणानं बोलणं सुद्धा आजकालच्या पिढीमध्ये किंवा आजकालच्या युगामध्ये बरोबरच नाही. कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर विश्वास ठेवा ठेवू नये मला काही समजतच नाही, असं म्हणून ती रडू लागली. तिच्या डोळ्यातून अश्रू बाहेर येत होते. मला खूप वाईट वाटलं. मी तिला माझ्या जवळ चिटकावून घेतलं आणि तिला म्हणालो, हे बघ राधा, मी तुला कॅरेक्टरलेस वगैरे असं काही म्हणलं नाही. फक्त तू मला म्हणलीस हे घर नवीन आहे, मला थोडी भीती वाटते, त्याच्यामुळं मी त्या गोष्टीचे एक्सप्लेन केले बस. बाकी काय? आता तुला कॅरेक्टरलेस ठरवायचा मला कसलाच अधिकार नाही आणि मी कशावरून तुला म्हणू तू कॅरेक्टरलेस आहेस म्हणून? असं काही पण तू आरोप प्रत्यारोप करू नकोस आणि स्वतःवर ब्लेम देऊन घेऊ नकोस. माझा कसलीच चूक नाही बघ. तू काही जरी म्हणलीस ना, मी तुला नाव ठेवलं नाही किंवा तुला दोष पण दिला नाही. आणि मी तू पाठीमागे ज्या घरी काम करत होतीस तिथं तुझं काही होतं असं सुद्धा मी तुला अजिबात बोललेलो नाही. तशी राधा मला म्हणाली, बोललो तर नाहीत ना, परंतु म्हणून तर दाखवलात की. मी म्हणालो, काय म्हणून दाखवलं ग? एवढं टेन्शन घ्यायचं किंवा एवढं रागात यायची काय गरज आहे का तुला, सांग बरं. मी तुला काय बोललो? पाठीमागचं घर रुळलेलं होतं का, एवढंच म्हणलो ना. ती मला म्हणाली, तुम्ही चला, मी अगोदर कोणत्या घरी काम करत होते, कुणाकडे काम करत होते, त्या देशमुखबाईंची तुमची ओळख करून देते. त्यांच्या घरी मुलगा तर आहे का हो? त्यांचा नवरा त्याला घंटा घंटा हलवलं तर तो काही तयार होणार नाही, तसलं त्याचं वय. आणि ते देशमुखबाई ती काय मला, मी काय तुम्हाला लेसबियन वाटले का? त्या देशमुखबाईसोबत माझं काय होतं का? अहो, त्या घरामध्ये बाहेरचा परपुरुष यायला सुद्धा बंदी आहे. त्या बाईचा नवरा कसला खवीस आहे तुम्हाला तर माहीतच आहे. त्याचं पूर्ण वय होऊन गेले, साठ सत्तर वर्ष वय आहे त्याचं. परंतु त्या घरात आजही त्या घराकडं कुठल्या पुरुषानं किंवा कुठल्या पोरानं वळून सुद्धा बोलायला बोलायची ताकद नाही कोणाची. जर नुसतं जर कोणी त्या घराकडे वळून बघितलं तर तो चापकानं फोडून काढत असतो. तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत, तरी सुद्धा तुमची जीभ कशी वळवळ केली हो? कसं काय म्हणलात की गेल्या घरी गेल्या जी जो तुझा जुना मालक होता तिथं तुझं काय होतं का? कसं काय म्हणलात? मी म्हणालो, हे बघ राधा, मला असं काहीच बोलायचं नव्हतं ग, आणि तुझ्या भावना दुखवायचं तर मला अजिबात इच्छाच नव्हती. तुझ्या भावनेला ठेच पोहोचेल असं मला कधी वाटलं पण नव्हतं. मी फक्त एवढंच विचारलो, ते पण तुझ्या बोलण्यावर. तूच म्हणलीस ना हे घर नवीन आहे, मला थोडी भीती वाटते, म्हणून अगदी सहजपणे मी सहजपणे म्हणलो ग की जुन्या घरात रुळली होतीस का? मग काय चुकलं माझं? रुळली होतीस का म्हणजे त्या घरामध्ये तुला भीती वाटत नव्हती का? साहेब, आता शब्द नका बदलू, ती मला मोठ्या तोऱ्यानं म्हणाली. तुम्ही जे बोललात ना मला सगळं समजते, आता शब्दच बदलायचा नाही. जुन्या घरात रुळायचा आणि नवीन घरात भीती वाटायचा काय प्रश्न आहे हो? मी तुमच्या किचनमध्ये गेले, तुमच्या आईसमोर गेले, स्वयंपाक बनवला, मला कशाची भीती वाटली का?
वाटलं का माझ्या मनाला काहीतरी? परंतु जसं मी तुम्हाला माझ्या अंगाला हात लावू दिला, जसं तुम्ही मला मिठीत घेतलं, तसं मला भीती वाटायला लागली. एवढंच म्हणलं ना मी, तर तुम्ही राईचा पर्वत केला. मी काय बोलते हे ऐकून न घेता तुम्ही तुमचे घोडे वेगळ्याच दिशेने दामटायला सुरुवात केली. मला हे पटलं नाही, मला हे आवडलं नाही म्हणले मी तुम्हाला, आणि तुम्ही मात्र काहीतरी वेगळंच घेऊन बसलात. बघा, तुम्हाला जसं काही योग्य वाटतंय, जे काही तुम्हाला गोड वाटतंय, करा तुम्ही तुमच्या पद्धतीनं. मला काय करायचंय? आणि हो, मी तुम्हाला माझ्या अंगाला हात लावू दिला, हे माझं चुकलं का? तुम्हाला जर आवडत नसेल ना, आणि तुम्हाला जर खरोखरच माझ्यावर काही संशय असेल ना, तर नका येऊ माझ्याजवळ. मी जाते आणि करते माझं माझं काम. आणि तुम्हाला ते पण नको असेल तर मी आणखीन चार घरं दुसरीकडे शोधते. चला निघते मी आता. ती मोठ्या रागानं माझ्या घरातून म्हणजे माझ्या खोलीतून बाहेर पडली. आता मी तिच्या पाठीमागे धावत पण जाऊ शकत नव्हतो, परंतु तरीसुद्धा मी माझं मन एकवटलं, धीर केला आणि धावत तिच्या पुढे गेलो. माझा पाय आडवा लावला आणि हात पुढे करून तिला म्हणालो, थांब राधा, मी तुला काही येडवाकडं बोललो नाही किंवा तुला काही म्हणलो पण नाही. अगं थट्टा मस्करी पण नावाची काहीतरी चीज असते. अगदी सहजपणे माझ्या तोंडातून तो शब्द गेला. आणि हो, आजपर्यंत मी तुला एक गोष्ट सांगितलो नाही, ती आता सांगतो. आजपर्यंत मी कधीच कुणाच्या समोर माफी मागितली नाही, परंतु आज मात्र मी माझ्या मनापासून तुझी माफी मागतो. तुझ्या भावनेला ठेच पोहोचली आहे हे मला समजलं. तू खरोखरच ग्रेट आहेस. आणि हो, ज्या मुली किंवा ज्या स्त्रिया खरोखरच कॅरेक्टरलेस असतात त्या मात्र आई एवढ्या लास्टच्या स्टेजपर्यंत जात नाही. एकतर हसण्यावर गोष्ट घालवतात किंवा इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी करून पुरुषाचं मन आकर्षित करून त्यांना त्या गोष्टीपासून दूर न्यायचा प्रयत्न करतात. परंतु तू मात्र असं काहीच केलं नाही. तू थेट मला ओढवून लागलीस आणि माझ्या घरचं काम सुद्धा तू झिडकारायला तयार झालीस. याचा अर्थ असाच की तुझं कुठं काही नव्हतंच. आणि त्या जुन्या मालकाबद्दल माझ्या मनामध्ये खरं सांगायचं म्हणलं तर आणखीन सुद्धा काहीच संशय नाही, कारण संशय घेण्यासारखं काही विषय नाही. आणि हे बघ, तुझी माझी मैत्री, तुझी माझी ओळख आज पहिला दिवस आहे सगळ्या गोष्टींचा. आज पहिल्याच दिवशी तू भांडण करून किंवा माझ्यासोबत कुरापत करून तू पण हॅपी हॅपी राहू शकत नाहीस आणि मी पण सुखामध्ये राहू शकत नाही. मला तू आवडली आहेस आणि तू आवडल्याचं जर तू मला पहिल्याच दिवशी एवढं मोठं गिफ्ट देणार असशील ना, तर मग मात्र माझ्या जगण्याला काही अर्थच नाही. मी स्वतःला पुरुष म्हणून घेतो ना, त्या गोष्टीला काहीच अर्थ नाही बघ. मी थोडा खजील झालो होतो. माझ्या डोळ्यातून आपसुकच पाण्याचे थेंब टपटप खाली गळू लागले. मी खूपच इमोशनल झालो आहे हे तिच्या लक्षात आलं. तिनं हळूच मला म्हणाली, चला तुमच्या खोलीमध्ये येते मी.
ती मी पाठीमागे येतोय की नाही अशा कोणत्याच गोष्टीचा विचार न करता सरळ माझ्या खोलीमध्ये निघून गेली. ती जशी माझ्या खोलीमध्ये जाऊन थांबली तसं मी बघितलं तरी सुद्धा मी आणखीन सुद्धा त्याच जागेवर उभा होतो. ती मला हाताने इशारा करून खोलीमध्ये बोलवत होती, परंतु मी मात्र त्या खोलीमध्ये गेलोच नाही. मी तिथंच थांबून तसंच माझ्या नयन अश्रू पाडू लागलो होतो. माझ्या डोळ्यातून पाणी गळू लागलं होतं. मित्रांनो, मला कंट्रोलच होत नव्हतं. एखाद्या स्त्रीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्या इतकं कॅरेक्टर माझं निश्चितच खराब नव्हतं आणि ह्या कॅटेगरीचा मी माणूस तर नक्कीच नव्हतो. एखाद्या मुंगीवर जरी पाय दिला तर तिच्यावर पाय दिल्याचं दुःख माझ्या मनाला नेहमी वेदना देत असे. त्याच्यामुळं माझं हृदय एकदम नाजूक आणि एकदम हळवं होतं. मला कधीच कोणाचं दुःख सहन झालं नाही आणि होत पण नव्हतं. परंतु आज मात्र अजाणतेपणानं माझ्या तोंडात तोंडातून राधाबद्दल कसे आपसूक शब्द निघाले हे मलाच समजलं नाही. मला तिच्या भावना दुखवायच्या नव्हत्या किंवा तिच्या मनाला ठेच पण द्यायची नव्हती. परंतु जे काही झालं ते कसं झालं, काय झालं मला काही सुचलंच नाही. बोलण्याच्या ओघामध्ये अगदी सहजपणे मी ती गोष्ट बोलून निघालो, कारण मी थोडं ओव्हर झालो होतो. माझा स्वतःवर ताबा राहिला नव्हता. मी माझ्या खोलीकडे बघितलं तर राधा आणखीन सुद्धा मला इशारा करून बोलवत होती. तिच्या चेहऱ्यावर आता जे हसू होतं ते मावळलं होतं आणि तिच्या डोळ्यातून सुद्धा पाणी बाहेर येऊ लागलं होतं. आता आमच्या दोघांची सिच्युएशन सेम होती. मला किंवा राधाला जर आईनं किंवा पप्पानी रडताना बघितलं तर काय झालं आहे या प्रश्नाचं उत्तर मात्र आमच्या दोघांना पण देता आलं नसतं. त्यामुळं आता या गोष्टीला कुठेतरी आवर घालायला पाहिजे आणि ही गोष्ट कुठेतरी थांबवायला पाहिजे. ही गोष्ट मी माझ्या मनाशी ठरवली आणि चटकन मी माझ्या खोलीकडं माझी पावलं टाकू लागलो. मित्रांनो, जसं मी माझ्या खोलीमध्ये जाऊन पोहोचलो तसं मी माझे हात राधाच्या खांद्यावर टेकवले आणि तिला म्हणालो, राधा सॉरी यार, माझ्याकडून खरंच चुकलं, मला माफ कर. तशी ती मला म्हणाली, नाही मालक, तुम्ही माफी मागायची काहीच गरज नाही, कारण खरी चूक तर माझीच आहे. तुमचं काय चुकलं हो? तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर आहात. आता कुठलाही पुरुष एखाद्या स्त्रीवर लगेचच विश्वास ठेवणं म्हणजे शक्यच नाही, असं कधी होणारच नाही. मीच थोडंसं भावनेच्या भरामध्ये तुम्हाला नाही नाही ते बोलून गेले. तुमच्या उद्धाराला उद्धार सुद्धा केला मी तुमचा आणि तुमचं कॅरेक्टर असंच आहे असं सुद्धा म्हणाले. खरंच मीच मनापासून तुमची माफी मागायला पाहिजे, तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर आहात. तिनं चटकन माझे पाय पकडले. मी तिला म्हणालो, काय यार वेडीबिडी झालीस का काय, तुला वेडीबीड लागली की काय, असं म्हणून मी तिला माझ्या गळ्याला लावून घेतलं आणि तिला म्हणालो, राधा तुझी जागा तिथं नाही ग, तुझी जागा माझ्या हृदयात आहे. खरोखरच तू मला खूप इम्प्रेस केलंस.
तू माझ्या घराची नोकरी नोकरानी नाहीस, आजपासून तू माझ्या घराची मालकीण आहेस. तसं तिनं तिचा हात माझ्या कपाळावर ठेवला आणि मला म्हणाली, ताप बीप तर आली नाही ना, की तापीमध्ये बडबड करताय? तिनं थोडंसं तिच्या चेहऱ्यावर हसू आणलं होतं, परंतु मला समजलं होतं तिचं ते हसू लटकं होतं. तिच्या मनामध्ये आणखीन सुद्धा तिचा गळा रुंद झाला होता. तिच्या मनामध्ये आणखीन पण आक्रोश चालू होता आणि ती कुठल्याही क्षणाला हुंदका देऊन रडायला तयार होती. मित्रांनो, ती खूपच इमोशनल झाली होती. मी तिला म्हणालो, माझ्या घराची जरी मालकीण नाही झालीस ना, तर माझ्या मनाची मालकीण आजपासून तूच आहेस आणि तुला आता कुठलीच गोष्ट खोटे बोलायची नाही. मी तुला जे बोललो ते मागदी माझ्या तोंडातून सहजपणे गेलं. तशी तिनं तिचा हात माझ्या तोंडावर ठेवला. माझ्या ओठावर तिनं तिचा हात ठेवून ती मला म्हणाली, बंद करा, बस झाला आता. किती वेळ माफी मागताय? जे काही झालं ना, चूक तुमच्याकडून पण झाली आणि माझ्याकडून पण. तुम्ही बोलायला नाही पाहिजे होतं ते तुम्ही चुकून बोललात आणि मी समजायला नाही पाहिजे होते ते समजून गेले. खरंच मला माफ करा. मित्रांनो, आमच्या प्रेमी युगुलांचं बोलणं गुलू गुलू तिथं चालू झालं होतं. ती मला इम्प्रेस करायचा प्रयत्न करत होती आणि मी पण तिला. परंतु आता मात्र हे इम्प्रेस करायचा काहीच विषय नव्हता. हे सगळं काही हार्टली चालू होतं, सगळं काही मनापासून होतं. त्याच्यामुळं ह्याच्यात कोण कोणाला इम्प्रेस करायचा काहीच विषयच राहिला नव्हता. पुढं काय घडलं कथेच्या पुढच्या भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. एकदम सत्यकथा आहे. खरं खरं जे काही घडलं ते मी तुमच्यासमोर सदरील कथेच्या माध्यमातून तुमच्यासमोर सादर करत आहे. मित्रांनो, कथा आवडली तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, ही जर कथा तुम्हाला खरंच आवडली असेल, तुम्हाला काहीतरी प्रेमाबद्दल वाटत असेल तर ही कथा तुमच्या मित्राला शेअर करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढच्या भागामध्ये लवकरच.